ते बघा इकडे मैद्याचं पीठ घेतलाय. आला हा बघा बोईट बोट भेटतात. बोईट बघा, मोंदाडी भरपूर बोईट पकडले तिकडे.
या बा या बा या बा, बाबा.
हो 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 हो, बाप रे.
बाबा वा, कडक साईज.
एक नंबर आहे.
पटापट साफ करून घेऊ. आज आपल्याला बॉटलला भेटलेली. आज कमीत कमीत किती लागले असतील बोट?
109.
109.
दाखव.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण बोईट पकडायला, बोईट मासेमारी, आणि आपल्याला गाड्याला खेकडे पण पकडायचे आहेत. तर अचानक प्लॅन झाला आणि अचानक कॉल केला, तर आपल्या हॉटेलमधूनच आपण सुरुवात करू. बघा इकडे आपलं हॉटेल आहे आणि इकडे आई बसले बघा, आणि इकडे प्रियंका आहे, आणि हा आमचा किचन बघू शकता तुम्ही, एकदम साफसफाई. आज लाईट गेले पूर्ण. इकडे ताक वगैरे भरण्यासाठी इथं चहाची ग्लास वगैरे. इकडे बघा चहा मस्त तयार होते, जबरदस्त अशी, म्हणजे तो भरून करतो. आता थोडी आहे ती गरम करायला ठेवते. इकडे चहा वगैरे बनते, इकडे वडापाव वगैरे सर्व. आणि तिकडे तिकडे बसण्यासाठी जागा आहे पलीकडे. आणि इकडे ओल आहे आपली, म्हणजे इकडे आपण पिझ्झा वगैरे बनवतो. तर बघा इकडे कस्टमर बसण्यासाठी जागा. हे बघा आमच्या अण्णा मागच्या व्हिडिओ मध्ये बघितला असाल आपण झोपडीची व्हिडिओ बनवलेली.
हा आताच आहे गेलेला बाहेर.
हा राहता ना नेक्स्ट आता परत बनवायची. आणि इकडे पण आमचे अण्णा बसलेत, तर पुरी भाजी खातायत मस्त स्पेशल पुरी भाजी.
एक जिरा.
हे जिरा सोडा देवाला. चला पटापट जाऊया इथून निघूया. तिकडे एक जण वाट बघतोय आपली, तर तिथून आपल्याला बोईट खेकडे पकडून डायरेक्ट कॅम्पिंगला जायचं आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला जाऊया पटापट. तर चला जाऊया. हा बोल बोल. हो आता ये ना, आता नाही माझ्यासोबत, आता नाही तो घरी गेला, घरी गेला, मला माहिती नाही. नाही मी घरी नाही जाईत. तर चला जाऊया इथून निघूया. आपला हॉटेलचा बोर्ड आहे इकडे, आणि इकडे मुरुडला जायला रस्ता आहे. तर जर तुम्ही अलिबागवरून इकडे मुरुड साईडला येणार असाल तर इकडे आपला श्री प्रसाद हॉटेल आहे, इकडे बोर्ड वगैरे लागलेला आहे. तर नक्की विजिट घ्या, चांगली तुम्हाला स्पेशल मिसल आणि स्पेशल पुरी भाजी खायला भेटेल. तर जाऊया.
इकडे भेटलेत आपल्याला निनादचे पप्पा जाता जातानाच. काय
बोट पण शिंगाली पण आणि पालू.
पालू पण भेटला.
पालू
लागला मला काही ना काहीतरी भेटत भेटत भेटत. निनाद तिकडे वाटतं पलीकडं. चाललो आम्ही बोट पकडायला.
भेटणार.
भेटणार ना तुम्ही बोललेत ना, खला चला जाऊया
त्यासाठी मी थांबले रात्रभर आहे.
रात्रभर,
कारण टाइमपास करत बसणार काय ना काय हाणणार त्यात.
चालेल. पोचलोय आपल्या जागी आणि इकडे बघा बोट पकडतायत. हे बघा कसली भेटलीत. एक पण नाही बोलताय, बोट बघ किती लागलेत. आणि इकडे मोहनदा आहे. मोहनदा किती भेटली दाखव.
हे बघ भंडार आहे भंडार.
बापरे आणि बापरे बोट बघा खजानाच भेटलाय पूर्ण. मला वाटतं पिशवी अर्धी भरूनच नेशील वाटतं आज.
होय.
तर चला आपण बघू ट्राय करून हिचा.
हो मग
हीच बोट वगैरे पकडून आहे ना आपण फुल नाईट कॅम्पिंग करणार आहोत. तर जाऊया इथून निघूया पटापट. तर जाऊया पटापट इकडे बॉटल वगैरे टाकून घेऊ.
कुठं आहे काय?
घे टाक.
हा म्हणजे हे काय
ते बघा इकडे मैद्याचं पीठ घेतलाय आणि मैद्याचा पीठ घालून आपल्याला ती बोट पकडतात. मागच्या टायमाला आपण बऱ्याच अशा व्हिडिओ बघितल्या बोट पकडण्याच्या. तर हे त्यातलीच एक टेक्निक आहे. बापरे आरपार गेले एकदम. त्या मोहनदा पण तिकडे फिरतोय. आल्यापासून आहे ना बरीच बोट लागली. मला वाटतोय ह्याची आहे ना पूर्ण अख्खी भरलेली मगाशी काहीतरी 30 एक बोट होती ना, 30 एक बोट होती.
हो
आणि मोहनदा अजूनपर्यंत घरी नाही गेलाय, त्याकडे काहीतरी 40-45 बोट असतील आता, 60 एक असतील ना टोटल.
60 एक असतील.
आणि पटापट भेटतात एकाच जागी बसून एकदम सोप्पा काम होऊन जातो. तर ही बोट आहेत ना त्यातली थोडीफार आपण घेऊ कॅम्पिंगसाठी आणि आतून बघूया. म्हणजे मी बॉटल टाकले ना, आता सुरुवात करू. आला हा बघा बोईट जबरदस्त. म्हणजे सगळ्या साईजचे, म्हणजे जशी बॉटल असेल ना बॉटलचा आकार त्याप्रमाणे बोईट भेटतात. इकडे बघा मोहनदानी भरपूर बोईट पकडले तिकडे. टोटल किती भेटली ते आपण घरी जाऊन बघू ना.
या कमात
हे बघा, हे बघा परत आला जबरदस्त. म्हणजे अशी साईज आहे ना बारीक मोठी बारीक मोठी साईज लागतच राहते, त्याच्यामुळे काही वाटत नाही, कंटाळा पण येत नाही.
हा काय कॅमेरा आहे फ्लॅश कॅमेराला क्लिअरिटी बघ,
मोहनदा मला वाटतं जेवण पण नसेल आला ना.
नाही ना.
आला आला नाही नाही गेला.
क्लिअरिटी बघ कॅमेऱ्याला. नाही रे गेला माझ्या सोने.
आला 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 आला. जे लागोपाठ तुला बोलतच बोलट भेटतायत.
हो 90चा कमाल आहे तो.
<laughs> पडला खाली. चला आला आला आला
आला आईला. हे निलेश तिथं खाणं कोणाला दाख सांगू नको.
हा बघ बबल्या
अरे पण ते ठिकाणा टाकायला येत नाही.
आला आला.
रावस व्हाईट सिल्वर बोईट.
कुठ ना त्या बांधावर ना तिथनं पण येतील ते बोट. काय झालं माहिती आता पाणी वाढलंय ना त्याच्यामुळे ते बोट तिथं बसलीत नाही रे निल्या.
बोलतच बोलत थांब. हे बघा आखी टर्म एकदम. बघा एका बाटलीमध्ये दोन बोलटा.
एका बॉटलमध्ये दोन, त्यांनी एक खाली टाकला.
आता गेला तुमचा.
जागा त्यांनी दाखवली, जागा कोणाला माहिती नव्हती.
नाही नाही, तसं नाही, पण ते आपल्याला काय यातलं कसबत नव्हता.
मग कसं म्हणजे तुझी तू त्याच्यापासून.
आज बोईट यायचा, बोईट यायचा, पण तो आहे ना सगळं पडायचे, पण त्याने सांगितलं असं असं वट
हा हा बरोबर बरोबर. म्हणजे गुरु इकडे बसलेत आपल्या मोहनदा.
म्हणजे गुरु.
मला खाडीचा अजिबात अनुभव नव्हता पहिला पण, आणि पहिले जेव्हा आपला चॅनल नव्हता त्या टायमाला आम्ही एवढी मासेमारी किंवा खेकडे किंवा अजून म्हणजे भरपूर मजा केली या खाडीमध्ये. म्हणजे भरपूर आम्ही खाडीत आहे ना मासे ऑक्टोपस बोला भरपूर असे पकडले, रात्रभर राहून लय मजा केली. आणि सगळ्या गोष्टी मी मोहनदाकडून शिकलो, म्हणजे गाडे वगैरे काय असेल ते. बघा इकडे फिशिंग चालू आहे इकडं.
माना पण अरे
काय नाही, भरपूर पहिल्यांदा म्हणजे आपण तिथं आता नाही, पहिला किती पकडायचो
काल उपडी पडली रे.
हो पहिले भरपूर पकडायचो,
तर दिवस रात्र खाडीमध्ये चिंबोरे काय मच्छी काय भोल्याला पागाला पत्तीला.
आता भेटायला याची गॅरंटी नाही रे. उपडी पडली बाटली.
सगळीकडे सगळीकडे जायचं. आणि आता मी पण सुरुवात केली. इकडे बोईटच बोईट भेटतायत, म्हणजे ह्याने भरपूर, ह्याने बघा इकडे भरपूर आखी भरली पण बहुतेक.
हे एकदम मजा एक पण
कॅम्पिंगला किती वाजता हो यायला लागेल?
रात्री हो
आम्हाला सकाळी 7 वाजते, 7.
किती वाजता?
तुझ्या आपल्यावर आहे तर त्या थोडं सांगू
तुम्हाला रात्री यायचं तर रात्री या.
पण बारकी राहत ना हो माझ्याशी, म्हणून बोलतोय रे.
एक दिवस
तर नाईटला आहे ना, नाव राहत.
अरे 12-1 वाजता येऊ
ओके.
जरा मजा
आणि बघा किती लोक वाढले इकडे. माई आली, माई हाय कर.
त्यातच घे. हाय.
बसाने
हा माई आणि निधी आली. निधी हाय कर इकडं. दादा आला आला काय
मोठा आहे, मोठा काय रे
आया देवा, आया आया.
गेला ना.
तुला असा कसा घेतला असं
हे बघा मिलिंदाची मुलगी, शाळा शिकून पण मासे पकडतात, मस्त फुल एन्जॉय.
आम्ही
हे राख्या.
हा तुला किती लागली काय जाम.
माझे पकडा तू बघायला आलोय.
हो लागली, 5-6 लागली.
आणि इकडं मिलिंदा आहे, मिलिंदाने बॉटल फेकला. आज जेवढी मला लागतील तेवढी मिलिंदाला बॉटल देईन नाही.
हे बघा मासे, हे बघा मासे, राकेश काका मासे.
मिलिंदा पण बसला इकडं, मोहनदाचा मोठा भाऊ. बापरे बघा.
हे राख्या मैदा घेऊन ये.
बाला काकाला भेटले, बाला काकाला.
हो हे बघा बॉयटच बोयट.
पाणी
आजची बोईट बघा मोहनदाने पकडलेली, ही आज आपल्याला बनवायसाठी घ्यायचे आहेत. आणि बघा इकडे परत भरले पूर्ण, आणि तिकडे बॉक्स आहे इकडे बघा. जबरदस्त म्हणजे बोईट मासेमारी आपल्याला बघायला भेटली. हे बघा ही फ्रीजरला अशी लावून ठेवणार माई.
हे बघा, हे मिलिंदाची पोरगी आहे इकडे मोठी आणि तिकडे बारकी आणि इकडे माई बसले, मोंदाची मुलगी.
तिकडे वरती.
हो, वरती. तर मोंदा निघायचा ना?
चला.
निघूया. मोंदाचे पप्पा आणि आई, चला बाय.
चला चला.
मी चाललो आता कॅम्पिंगला. सगळं साहित्य घेतलं, इकडे गाडी घेतलेत. मेन म्हणजे तुला काय खायचे आहेत?
आपण खास साई चिंबोऱ्यान चाललोय.
हा, खास आहे ना साई चिंबोऱ्यान चाललोय.
साई चिंबोऱ्या खाण्यासाठी.
म्हणजे आपण बरेच म्हणजे 2-3 व्हिडिओ आपण साई चिंबोऱ्यांच्याच बनवल्या, पण आज आहे ना मोहनदासाठी साई चिंबोऱ्यांसाठी चाललोय खास, म्हणजे आपल्या काळ्या चिंबोऱ्या नदीच्या. जायचं?
साई चिंबोऱ्या बऱ्याच टाइम खाल्ल्यात नाही म्हणून खास साई चिंबोऱ्यान चाललोय.
हा, चला जाऊया. वाटतंय कमीत कमी 8-8:30 वाजले असतील आणि आपल्या गावात पोचलो, वांद्रे गावात, आणि तिकडून आवडीला घेतले. मोहनदा बोलत आवडीला घे म्हणून. मजा आहे बरोबर. तर आपण इथून निघूया पटापट. बोईटं पकडले दिवसभर राहून, बोईटं भेटलेले ना भरपूर, तुम्ही बघितलं असाल. तर थोडेफार ती बोईटं आपण इकडे घेऊन आलोय बनवायला आणि तीच बोईटांची रेसिपी.
बोयटांची छानशी रेसिपी.
आणि आता जे खेकडे भेटतील त्यातले 2-3 आपण मस्तपैकी बनवूया आणि बाकीचे मोहनदाला देऊ. तर चला पहिलाच अगोदर इथून निघूया कारण टाइम भरपूर झालाय.
एक नंबर.
मस्त ना,
क्लायमेट एकदम मस्त थंड आहे.
थंड आहे ना एकदम, एक नंबर वाटतंय. तर पहिले आपण गाडी टाकूया ना. चला. मोहनदा कोली कोली आहे, त्याच्यामुळं <laughs> चाकू वगैरे घालतच असतो त्याच्या. हे बघा, हे आपले गाडी आहेत ना, गाड्यांना घास बांधून झालाय. आपल्याकडे काहीतरी 10 गाड्या आहेत, तर आपण ह्या जागी टाकून घेऊ. ही पालवणी आपल्याला पटापट करायला लागेल. गाडी वगैरे टाकले आपण आणि पाऊस चालू झाला. मला वाटतं आता 10 वाजायला आले असतील ना, आणि भूक पण लागली असेल भरपूर.
हो.
तर पहिला बनवून घेऊ. हे बघा, तर मस्त बोईटं आणलेली, बोईटं मस्त साफ करून घेऊ. चला पटापट साफ करून घेऊ. आज आपल्याला बॉटलला भेटलेली.
त्यातून 10-12 घेतले असते तर घरचा पण झाला असता. तो कंटाळा ना.
ठेवलाय भात आणि त्याच्यानंतर आपण टाकू त्याच्यामध्ये मीठ.
मीठ स्वादानुसार.
हा, आणि इकडे बघा, इथे अगरबत्ती लावले, जबरदस्त. पहिले आपण गाडी पालवणी करू. तू उचलतोस का मी उचलू? हॅलो, काहीतरी आता वाजला बघितला?
आले हे तू सोडू नका अजिबात, घेण्यासारखी आहे.
मस्त आहे, घेण्यासारखे आहे. काहीतरी वाजला बघितलं का? वाजला नाही बघितलं आतमध्ये?
काय? हा हाय मोठेच आहे.
हो हो हा हो,
काय बोलू तुला? आया आया आया, खाली जा खाली जा. इकडे गाडा घे, तू जाणार नाही ती गाडा अलगच घे. हो वाव, यस, कडक कडक पीस
बघा मित्रांनो, जबरदस्त आहे.
खाली आहे. आमची बॅटरी पडली खाली चिंबोरी पकडताना. थोडा जेवणाचं साहित्य आमचं राहिलं होतं, तो आणायला गेला होता. हे बघ दोन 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 दोन. गणेश दादाच्या भाषेत काम 25. ह्या ब ह्या ब ह्या ब बाबा बाबा वा,
हो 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 हो, बापरे, शा.
एक नंबर आहे.
कडक साईज.
हा हा हा.
काय काय काय
तो गाडा टाका, तो गाडा काढून इथे टाक पुढं. साईज आहे
कसली आहे बघ.
36.
नाही, इकडे नाही आला,
करतो ना.
लीक झालाय ना पूर्ण. इकडे येतोय कापड. हा काय कापड वरती आहे, खेचायला पाहिजे. काय माहिती काय झालं तो.
चल गाडी चल.
लीक म्हणजे पहिल्यांदा झालाय, पहिल्यांदा आहे ना टेंट आपला लीक झालाय बघा पूर्ण. पाऊस जोरदार चालू झालाय बाहेर आणि टेंट पूर्ण लीक झाला. इथून पण पाणी यायला लागलं.
थंड मस्त आला.
मस्त इकडे कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर कटिंग करून झाले.
एवढं ते खराब नाही एवढं पण खराब नाही. ताजा मावरा तो.
तर इकडे मस्त आहे ना बोलताना आपण हळद लावून घेतले, म्हणजे मस्त मॅरिनेट करून घेऊ पहिला.
मीठ पण लावली.
तर इकडे आपण कांदा टाकलाय, त्याच्यावर टाकू आपण टोमॅटो. मस्त इकडे टाकू आपण मसाला आणि इकडे आपण टाकू आपली मच्छी. इकडे मस्त आपले बोट तयार होते आणि भूक लागली भरपूर, कारण वाजले भरपूर नाही मोंदा, कमीत कमी 12 वाजले असेल ना,
भरपूर वाजले, 12 वाजून गेले, 12 सव्वा 12 वाजले.
12:15 झाले, 12:15 ना आपल्या इकडे मच्छी तयार होते. मस्त आज जेवणासोबत भात आहे ना आपल्या तिकडे रेडी झालाय, एक नंबर असा कालवण आहे ना इकडे मस्त पैकी होतं. मोंदाला पण भरपूर भूक लागली असेल आणि आवडीला पण
भूक तो लगी है भाई.
भरपूर ना. मागं आपण काय बनवलं, कालवा आणि काहीतरी बनवलं, काय बनवलं, शिंपल्या कालवा बनवले ना, कालवा बनवलेले समुद्रावरती.
कालवो
डायरेक्ट आलोय आपण कोंडीमध्ये, ती पण बोईट मासेमारी करून. आज कमीत कमी किती लागले असतील बोट?
109.
109. बापरे, 109 बोट लागले. त्यातून आपण एवढे बनवायला आणले आपल्या तिघांपुरते. भरपूर आवडी दाखव टाइम. हे बघा, बापरे, 2 वाजायला आले,
12:15 वाजले, 12:15 वाजले.
12:15, 12:15 झाले. चला जेवून घेऊया नाही मोंदा.
यस,
अजून आपल्याला गाडी पालवायची आहेत, गाडी टाकलेत खाली, ती गाडी नंतर पालवू, पहिला जेवून घेऊया.
खाना टाकू. मला तर ह्यान धान द्या.
मोहनदाला पहिला देऊ, कारण आपण काय ना काहीतरी खाईत होतो, पण मोहनदाने काय नव्हता खाल्लं.
उपास होता ना माझी एकादशी.
एकादशी होती.
बस दाखवा ग्रेव्ही साईडला दादाशी वाढ डायरेक्ट ह्याच्यावर.
या मस्त जेवायला. कसा झालाय सांग.
काय मित्रांनो, जेवायला एक नंबर झालाय.
मस्त आला ना?
एक नंबर.
फटोफट जेवण घेऊ, कारण भरपूर भूक लागली. नाही.
मस्त आला.
मस्त जेवण झाला. हा, मस्त आला ना जेवण?
एक नंबर.
12:23 झाले. आवडी.
एक करू, नंतर सुटतो.
तर मित्रांनो, भरपूर झोप आली, म्हणजे कमीत कमी 1 वाजायला आला आणि 1 वाजता आपण झोपतोय. काल पण जागरण भरपूर, कमीत कमी 1 वाजता आपण काहीतरी घरी आलेलो, 1 वाजता काहीतरी घरी आलेलो आणि आता तर भरपूर जागरण झालं. तर म्हणता तर चला झोपूया.
हा ना.